ठाणे शहरातील काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला आहे. काँग्रेस पक्षाचे ठाणे शहरातील एक महत्त्वपूर्ण नेते मनोज शिंदे यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे. मनोज शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त काल मनोजोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत श्री मनोज शिंदे यांनी शिवसेनेमध्ये आपला प्रवेश केला आहे. वास्तविक मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, मात्र सध्या राज्यामध्ये सत्ता स्थापनेची रेलचेल सुरू असल्याकारणाने मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये श्री मनोज शिंदे यांचा प्रवेश झाला. मनोज शिंदे यांच्या शिवसेना प्रवेशामुळे ठाणे काँग्रेसला प्रचंड मोठा जबरदस्त असा झटका बसेल, यामध्ये अजिबात शंका नाही. अगदी त्यांचे वडील तुकाराम शिंदे यांच्या कालावधीपासून मनोज शिंदे, त्यांची बंधू हे सगळे काँग्रेसमध्ये सक्रिय होते. मनोज शिंदे यांनी ठाणे शहरामध्ये काँग्रेसचा झेंडा बुलंद ठेवला होता. अनेक वर्ष त्यांनी नगरसेवकपद देखील भूषवलं. ठाणे महानगरपालिकेचं विरोधी पक्षनेतेपद देखील त्यांनी भूषवलं होतं. त्याचप्रमाणे ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं होतं. मनोज शिंदे हे सध्या प्रदेश सरचिटणीस म्हणून कार्यरत होते. ठाणे शहरामध्ये काँग्रेसचे जे काही निष्ठावंत आहेत त्यापैकी श्री मनोज शिंदे यांचं नाव आघाडीने घेतलं जात असे. मात्र मनोज शिंदे यांच्या शिवसेना प्रवेशामुळे मोठा झटका काँग्रेसला बसणार हे 100% सत्य.
श्री साईनाथ सेवा समिती, वर्तकनगर, ठाणे. श्री साईनाथ मंदिराचा 38वा वर्धापन दिनोत्सव शनिवार दिनांक 23 नोव्हेंबर ते सोमवार दिनांक 25 नोव्हेंबर या कालावधीत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने 3 दिवस श्री दत्तयाग यज्ञ आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व साई भक्तांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा, अशी विनंती संस्थेचे अध्यक्ष श्री मंगेश बळीराम नैबाकर सर्व साई भक्तांना करीत आहे.